नमस्कार, मी संजीवन सांगळे, अध्यक्ष, Pimpri Chinchwad housing society federation. Pimpri Chinchwad शहरातील सर्व सोसायटीधारकांना, माझ्या सोसायटीतील सर्व आदरणीय माता भगिनी, माझे सर्व बालगोपाळ, माझे सर्व आदरणीय ज्येष्ठ मंडळी आणि माझे सहकारी बांधव यांना दिवाळीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. माझी सर्व सोसायट्यांमधील बालगोपाळांना विनंती आहे, येणारी दिवाळी ही आपण पर्यावरणपूरक दिवाळी साजरी करावी. शक्यतो फटाके फोडू नयेत आणि सर्वांनी आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी. बांधवांनो, सध्या आपल्या पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये आलेल्या पुरामुळे झालेल्या अतिवृष्टीमुळे दुःखाचं सावट आहे. या सर्व गोष्टी लक्षात घेऊन आपण सर्वांनी ही दिवाळी साजरी करावी. पुनश्च एक वेळेस पिंपरी चिंचवड शहरातील माझ्या सर्व सोसायटी धारकांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.